जेवण झालं का सगळ्यांचं? हम्म.
काय झालं?
बोललं ते आत्ता माझ्या संग त्याच्या बेवड्या बापाचं.
म्यूट आहे का?
हो काढलं काढलं आता काढलंय. बोला.
तुझ्या याच्यावरनं कमेंट आली ती.
हा का जाऊ दे मरू दे. आता जेवण झालं का? चार जण येते, त्यांना बोलायचं नाही वाटतं. नवीन आहेत काय? चार जण येते. नवीन आहे का तुम्ही? तुम्हाला बोलायचं नाही? साडीचे धागे ओढून ओढून पूर्ण खराब झाले. बोला ना काहीतरी. जेवायचं, जेवण झालं का नाही झालं? लाज वाटते काय तुम्हाला बोलायची? बोला बिनधास्त राहा. काय एवढं टेन्शन घेताय तुम्ही? हम्म काय झालं? माझं डोकं लय दुखतंय आज. काय झालं कृष्णा?
काय नाही, अकरापर्यंत थांबू असं.
हम्म अकरापर्यंतच थांबायचं. मला पण झोप येते. जीव खूप थकलाय आज. लय काम कर, दिवसभर काम. सकाळी लवकर उठून नुसतं काम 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 करीत राहायचं. सगळ्यांना लाज वाटायला लागली वाटतं बोलायची. कोणीच बोलू नाही राहिलं. पाहता येत नसते पण बोलत नाही. लाईव्हला यायचं बंद करायचंय उद्यापासून. आता जाऊ दे, आजच्या दिवस बोलून घ्या, उद्यापासून लाईव्ह बंद. थकत दिवसभर माणूस लगेच झोपून घ्या जायचं. लाईव्हला काही कोणी येते नाही, आले तर बोलती नाही. त्याच्यामुळं डायरेक्ट उद्यापासून लाईव्ह बंद.
आणि हो. मंदकम काय नुसतं वरून काय काय काही कळालं मला त्याच्या. ते लाईव्हवाले म्हणते नुसतं बघत बसते आमच्याकडे, काय बोलावं आता त्यांच्यात तरी काय होतं अशी गम घाबरू वाचत दिसते का तुला?
व ना.
हम्म, फक्त व काय आले काय माहिती, ते कोणती भाषा म्हणायची व वरून, ते काही बोलतच नाही. व काय काय नाही. व हा शब्द काय आहे? त्याच्यावर काय समजायचं? काहीतरी बोला ना पुढचं. काय नाव आहे, ताई आहे का दादा आहे का? यस वरून काय आहे कृष्ण आहे?
गेली ती कमेंट.
ते गेली नसते का? एक आले फक्त शब्द झाला का? दुसऱ्यांना तीन जणांना तर बोलायचंच नाही, ते नुसते बघता. हा का दोन घरचे एकच जण बाहेरचं आहे वाटतं कोणीतरी, बाळभाऊ वगैरे कोणी असतं ते बोलणार पण नाही. <laughs> लाज वाटते त्यांना बोलायची. हम्म. भीती वाटते त्यांना भीती. अहो घाबरू नका, बोला. काय एवढं टेन्शन घेतायत तुम्ही? प्राण जायची बारी कोणत्या गोष्टीमध्ये पण कृष्णा काही म्हणतो. सक्सेस अशी कोणतीच गोष्ट होत नाही का काही करावं का नाही करावं, किती टेन्शन आहे. मंगेश दादा जेवण झालं का?
मंगेश दादा
माझ्या ह्याच्यात तर चालतच नाही होत तुझं तर.
कशामुळं काय प्रॉब्लेम आला असं? कोणीतरी लॉक केलं का काय? मग मग काय झालं?
चालतंय.
किती डोक्याला ताण आहे. मंगेश दादाची कमेंट वाच कृष्णा पटापट. आपलं लॅपटॉप लावून दिलं तर चालत जा जाईन का रे? त्याच्यावर नसतं कमेंट.
अरे तुझ्या कमेंट दिसत नाही इकडं मला.
कशामुळं? लॅपटॉपवर लावून द्या जायचं मोठ्या अक्षरामध्ये. झालं का की नाही? मंगेश दादा ते पण जातीन झोपायला पण. हम्म एक तर आलेत हुकून चुकून.
नाही होत आहे.
कशामुळं लॉक केलं का काय तिकडून? भरोसाच नाही त्यांचा.
मेसेज भेटला.
आत्तापर्यंत होता ना, आता कसं काय नाही म्हणजे केला पण असं भरोसाच नाही त्यांचा. कृष्णाबाई कशामुळे झाला असं रे कृष्णा? झालं का झालं?
नाही, काहीतरी प्रॉब्लेम येतो.
प्रॉब्लेम नाही, तिकडून लॉक बिक केलं का काय?
नाही रे.
मग
अरे यार, तुझे मेसेज दिसणार नाही मला.
हम्म
माझा अकाउंट ते ब्ल्यू करता कसं करता?
मला नाही त्यातलं माहिती कृष्णा काही. मीच ते दुपारी करायला गेले, ते बसले लॉक होऊन मरू दे तिकडं. काही परत मी हात नाही लावला त्याला. उद्या जे आहे तेवढं एवढी मेहनत जायची माझी व्हायला नसल्याला का. ते बघ त्याच्यावर डायरेक्ट लॉक पडलं ते दुपारी.
तिला विचार. डोकं संपून गेलं बाई माझं तर खरंच खरंच ना, लईच अवघड झालं. जीवनाची कहाणीच अवघड झाली आपल्या खरंच. बरं बरं, जीवनाची कथाच अवघड झाली. कोणीतरी आहे अजून, बाळूभाऊच असतील पण बोलणार नाही ते आज. बाळूभाऊ शंभर टक्के आज असणार म्हणजे असणार, गॅरंटी सांगते. बोलायचं नाही का बाळूभाऊ असले तर? कमेंट वगैरे काहीच नाही, फक्त गपचूप बघतायत. आवाज येत जातो का नाही का तिथपर्यंत माझा आला का आवाज? <laughs> असले तरी कमेंट वगैरे करणार नाही.
सुनील दादा कुठे गेले? सुनील दादाची काही चालू आहे का काय? हळद अॅनिव्हर्सरीचा कार्यक्रम जोरदार, लग्नाची तारीख दोनच एक. काय तोडफोड चाललेली काय नाही पोरांनी काहीतरी करताय.
एकच मीच आहे.
हा
मी एकटाच आहे फक्त.
हम्म दुसरे सगळे गेले. पलीकड तोडफोड करावं ना. गाडी पशी नको काही उद्योग.
कोण ना फोन केला होता ना. अरे ते शेकोटी नका करू रे तिथं, तुला माहिती आहे ना तमाशा किती झालाय. आणि नका करते ती, आता नको, जाऊ दे सोड. नाक करू मध्ये कर आलोच नंतर. मध्ये करा ना पुढं. मग पुढं करतो आता.
गाडी म्हणा जवळ काही उडण ठिणगी वगैरे काही कुठं नसल्याला उद्योग.
आलो चल मी थोड्या वेळाने. अरे वेदे, आलो थोड्या वेळाने.
अकरा वाजता येतो ना, अकरा वाजता. मला पण दुसरं काम आहे. अकरा सव्वा अकरापर्यंत कपडे बिपड्याच्या घड्या बिड्या. सकाळी लवकर उठावं लागत एक तर वैतागवाडी. बिचारे आले होते लाईव्हला, ते पण गेले. त्यांना मंगेश दादा ते त्यांना वाटलं येड्याच्या लाईव्हला जाऊन तरी तरी काय करायचंय, ते गायब होऊन गेले. कृष्णा ऐक ना कृष्णा.
येतोय. नाही विचारलं.
माझ्या डोक्याला मुंग्याच्या यायला लागल्या बाई आता. तर कोणी काही म्हणू करते असलं माझ्या डोक्याला लय शिन झालं. थांबू कसं तरी अकरापर्यंत जाऊन निघून मरून येत. काही कोणी लाईव्हला येऊ नाही राहिलं काही नाही काय.
हॅलो, काय आलं? ठीक आहे, थांब. हां.
काय काय रे कृष्णा?
बंद कर. नाही, तुला काय नाही, बंद करून.